येळकोट येळकोट जय मल्हार. भावांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. Pali Yatra 2026
त्याने खालचा पण रस्ता चालू ठेवायला पाहिजे.
प्रवासाला निघालो. भावांनो, हा माझा पहिलाच व्लॉग आहे. प्रत्येक वेळेस म्हणायचो की चालू करायचं चालू करायचं. कित्येकदा मी यूट्यूबचं चॅनल पण चालू केलं, पण ते कामाच्या ह्यानं आणि लाज वाटते यामुळे बंद केलं. पण आता कुळस्वामीच्या यात्रेच्या निमित्तानं आणि करायलाच पाहिजे म्हणून हे चालू केलंय. नवीन आहे भावांनो, समजून घ्या. एडिटिंग जमत नाही, फक्त चालू करायचं आहे म्हणून करतोय. काय असेल, काय कमी जास्त होत असेल तर समजून घ्या. आपण आता चाललेलो आहे पालीच्या यात्रेसाठी. काशी फाट्यापाशी ब्रिजचं काम चालू होतं, त्यामुळे काशी फाट्याच्या तिथूनच आम्ही आत गाडी घालून पालीच्या रोडला निघण्याचा प्रयत्न केला. गर्दी होती तिथं. आम्हाला थोडासा सकाळी निघायला उशीर झाला होता.
हाईट वाढवा,
सकाळी 7 वाजता निघालो होतो.
हाईट वाढवायला लागले त्यांनी, रुंदी कमी होती त्याची.
8:30 पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न चाललेला, कारण गाडीचं पार्किंग खूप लांब होतंय. परत पार्किंग फुल झालं की गाडीचं चालणं परत तिथून लांब पर्यंत पडतं.
तांदवाडला खरंच पाडणं गरजेचं आहे.
मंदिर खूप लांब राहतं तिथून. प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्या वर्षी आमचा जाण्याचा संकल्प होता, तो ह्या वेळेस पण झाला.
हा बाबा, आलो आपल्या.
सकाळी लवकर म्हटलं निघाव, गर्दी नव्हती. का कुणास ठाऊक काळ बदलत चाललाय का काय काय माहित नाही, पण प्रत्येक वेळेस यात्रेला जातो त्यावेळेस गर्दी ही कमी कमी होत चाललेली आहे असं दिसायला लागलेलं आहे.
MG comet
कारण 10 वर्षापूर्वी इथून आत मंदिरापर्यंत म्हणजे काशी फाट्यापासून
तेवढीच आहे. इथं प्रसाद असतोय बघ, दरवर्षी असतो.
आत आत पालीपर्यंत जाण्याचा मार्ग हा पायी जायचा असं समजलं जायचं, कारण खूप गर्दी चालण्यासाठीच असायची. कारण इथंच पार्किंग व्हायचं, इथंच बस असायचं, इथून जायचं. आणि ह्यावेळेस गर्दी पूर्णपणे कमी झालेली दिसत होती, कारण पार्किंग आत होतं. आलो मंदिरामध्ये, दर्शन बाहेरूनच मिळालं, कारण खूप मोठी लाईन होती. दर्शन तर घेतलं. थोडा वेळ मंदिरामध्येच थांबलो होतो. सगळीकडे भंडारा उधळला. तिथं काय मंदिरात गर्दी सकाळ सकाळ चालू, मंदिरात गर्दी थोडी थोडी होती, चालू व्हायला सुरुवात झाली होती. कारण कोण सकाळी लवकर येऊन आवरतंय, कोण देव निघतात 2-2:30 वाजता. तिथं या लग्नासाठी कोण येण्यासाठी इच्छुक असते ते 2 नंतरच चालू होतात येण्यासाठी. परत तिथून आलो, सगळं झाल्यानंतर हवालदारांच्या तिकडे आलो. हवालदार देवस्थान पाल तिकडे आलो, तिथं दर्शन घेतलं. तिथं पण गर्दी अजून नव्हती. सकाळ सकाळी गर्दी कमी असल्यामुळे तिथे पण आमचं सगळं लवकर लवकर आवरलं. तिकडून आलो
हे आहे रस्ता, चलत नाही.
देवाला, देवाची आरती करण्यासाठी, पूजा करण्यासाठी नदीकडेला जाऊन तिथं देव तिथं देवाची पूजा करून घेतली.
हे आपण गेलो.
तिथून परत म्हटलं आता वाजलेले आहेत 10. 10 वाजता सगळं आवरलेलं आहे. मग तिथून आम्ही परत गाडीकडे जाण्याचा निर्णय घेतला. तिथलं सगळं आवरलेलं आहे म्हटलं. देवाच्या पाया पडून झाल्यानंतर गाडीकडे जाऊन आम्ही 1 वाजेपर्यंत बसलो. तिथं जेवण वगैरे झालं. तिथं परत 2 वाजता पाठीमागे देव देव निघणार त्या टायमाला आम्ही परत पाठीमागे आलो. देवाचं दर्शन घ्यायचं म्हटलं गर्दी खूप अमाप गर्दी होती.
बरोबर नेम धरून देवाच्या डोक्यावर ही मारते ते नारळाचं.
पोलिसांचा बंदोबस्तही तसाच होता, पण त्यामध्येच थोडे दारुडे वगैरे असे लोक होते जे दंगा करत होते, पडत होते.
होयच की. चल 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 चल.
पोलीस प्रशासन त्यांना वेळोवेळी सांगत होतं, पण त्यात पण ते पडत होते. मध्येच कोणतर घुसायचं <clears throat> भंडारा टाकण्यासाठी, या गोष्टी होत होत्या.
आता मावशीला तिथंच थांबू दे.
त्यात त्यांना लागत पण होतं. लाठीचार्ज पोलिसांनी केला नाही तसा म्हणावा असा. प्रत्येक गोष्ट ही देवाच्या ह्याच्यासाठी चालली होती.
आता थांबा तिथंच, मला इकडे येऊ नका.
प्रत्येक गोष्ट देवाच्या दर्शनासाठी चालत होतं. दर्शन एकदम सुंदर म्हणजे एकदम सुंदर मिळालं. गर्दी होती पण माणसांना दर्शन हे खूप सुंदर मिळालं. कोण आत्ता येतं, कोण लग्नासाठी नंतर येतं, त्यामुळे गर्दीचं प्रमाण थोडं कमी होतं. पण ही जी पालीचा Khandoba म्हणजे देवाच्या ठिकाणी हे सगळं सोन्याचं असल्यासारखंच झालं होतं. भंडारा इतका दिसत होता की मग भंडाऱ्याने ही सोन्याची पाली असल्यागत दिसत होतं. देवाचं दर्शन एकदम सुरेख असं झालं. देवाचं दर्शन हे एकदम सुरेख असं झालं. हे मनमंदिर स्वीट मार्टच्या तिथून जी गर्दी इकडे येत होती, त्यांना त्या पुढच्या आमच्या पुढे एका काकी थांबले होते, त्यांनीच थांबवून ठेवलं होतं. त्यामुळे आम्हाला जे व्यवस्थित दर्शन पाहिजे ते एकदम व्यवस्थित झालं त्यांच्या कृपेने.
दर्शन घेऊन या का? चल पुढे. जायचं आहे आपल्याला.
दर्शन व्यवस्थित झाल्यानंतर म्हटलं आता परतीच्या प्रवासाला निघावं.
घराकडे न्यायला ठेव की. सकाळी घेतली.
एकच नाद, येळकोट येळकोट जय मल्हार. सगळीकडे तोच नाद चालू होता, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
थांब पका पका थांब, जाऊ दे.
या गजरात सगळे विलीन झाले होते. त्यानंतर प्रत्येकजण आपापल्या घरी जाण्यासाठी निघायला मोकळं झालं होतं. आम्ही पण मार्गस्थ झालो संध्याकाळी 6:30. भावांनो, अशा तऱ्हेने 2026 यात्रा पार पडली. हा माझा पहिलाच ब्लॉग होता, समजून घ्या. काय चुकलं माकलं असलं तर माफ करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील. मी एक सेल्स पर्सन आहे. सांगली कोल्हापूर जिल्ह्यासाठी मी काम करतो, त्यामुळे नवीन लोकेशन तुम्हाला पाहण्यास मिळेल. तर यामध्ये एडिटिंग जमत नाही, ते शिकण्याचा प्रयत्न चालू आहे. पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे काय चुकलं असेल तर समजून घ्या आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हाय दोस्तों, चैनल को लाइक करो,
मैं क्या बोलूं मनो?
को सब्सक्राइब करो.